माझे नाव ज्योतिरादित्य महानंद सुतार. मी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा लासुर्णे शाळेत आहे. मी लासुर्णे गावातून आलो आहे आणि माझा अभ्यास माझे आई वडील आणि शिक्षकांनी घेतलेला आहे. माझ्या शिक्षकांचे नाव सौ राणी काटकर असे आहे आणि त्यांच्याबरोबर माझे पहिलीचे शिक्षक चव्हाण सरांनीही माझा खूप अभ्यास घेतला आहे आणि त्या दोघांच्यामुळे मी आज इथे आहे आणि माझा राज्यात दहावा, त्या दोघांमुळे आणि माझ्या आई वडिलांमुळे माझा राज्यात 10वा क्रमांक आलेला आहे.
माझे नाव मंथन संतोष बागल. मी कातरखटाव गावून आलो. माझ्या शाळेचे नाव छत्रपती शिवाजी हायस्कूल वडूज आहे. आमचे सर देशमुख सरांनी स्कॉलरशिपचा खूप अभ्यास घेतलेला. ही परीक्षा आम्ही डायरेक्ट दिलेली.
माझे नाव आयुष योगेश साबळे. मी वडूजवरून आलो आहे. मी राज्यात 13वा, माझा राज्यात 13वा नंबर आला आहे. मला माझ्या शिक्षकांनी खूप मदत केली आहे. माझ्या शिक्षकांचे नाव देशमुख सर आहे. ते खूप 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 कष्ट घेत होते. त्यांच्यामुळेच मी इथं आलो आहे.
नमस्कार, माझे नाव आर्यन सुभाष माळी. मी मायणीवरून आलो आहे. माझा राज्यात चौथा नंबर आला आहे. माझ्या टीचरांनी आणि माझ्या आईवडिलांनी मला खूप मार्गदर्शन केलं. माझ्या टीचरांचे नाव सौ सनगर टीचर आहे.
माझे नाव सार्थक संदीप कर्डिले. मी बीड या जिल्ह्यातून आलेलो आहे. माझ्या शाळेचे नाव वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी आहे. माझ्या शिक्षकांनी मला या स्पर्धेसाठी खूप सहकार्य केले व आईवडिलांनी खूप सहकार्य केले. एवढे बोलून.
माझे नाव विलास हनुमान नांगरे. मी बीड जिल्ह्यातून आलो आहे. माझ्या शाळेचे नाव वसुंधरा प्राथमिक विद्यालयाची आहे.
माझे नाव सरस शरद कुमकाले. मी बीड या जिल्ह्यातून व आष्टी या तालुक्यातून आलो आहे. माझ्या शाळेचे नाव वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी आष्टी आहे. मला शिकवणारे सर ढाकणे सर व माझ्या घरचे पालक यांनी मला खूप सहकार्य केले.
नमस्कार, माझे नाव विदिशा विपुल कुलकर्णी. माझ्या शाळेचे नाव राब काळे जीवन शिक्षण मंदिर, सातारा. माझा राज्यात तिसरा नंबर आलेला आहे. माझ्या शिक्षिका सौ बोलटे मॅडम व माझ्या आईबाबांनी मला सहकार्य केले.
माझे नाव हरपूर सुखदेव पोकळे आहे. मी बीड जिल्ह्यातून आलो आहे. माझ्या शाळेचे नाव वसुंधरा प्राथमिक विद्यालय आहे. माझा अभिरूप परिषद 17वा, राज्यामध्ये 17वा क्रमांक आलेला आहे. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक धसाहेब या त्यांच्या मार्गदर्शनाखाली ढाकणे सर व श्रीमती बेदरे मॅडम यांनी मला खूप शिकवण दिली. धन्यवाद.
माझे नाव शिवांश मंगेश क्षीरसागर आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणंद मुले नंबर 1. मी अभिरूप शिष्यवृत्तीमध्ये माझा 5वा क्रमांक आला आहे. धन्यवाद.
माझे नाव सारा शरद कुमकाले. मी बीड या जिल्ह्यातून व आष्टी या तालुक्यातून आलो आहे. माझ्या शाळेचे संस्थापक श्री मनोरंजनजी दस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री ढाकणे सर व बेदरे मॅडम यांनी मला खूप शिकवण दिली. माझा अभिरूप या परीक्षेत राज्यात चौथा क्रमांक आलेला आहे. मला पालकांनी व शाळेतल्या सर्व शिक्षकांनी खूप मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी पियुष दिलीप गिरी. मी वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी, तालुका बीड, जिल्हा नाही तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे शिकतो. मा मा ह्या बक्षिसाचे पूर्ण श्रेय मी माझ्या आईवडील व मार्गदर्शक श्री ढगे मॅडम यांना देतो. धन्यवाद.
माझ्या शाळेचे नाव कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालय कोरगाव. माझा राज्यात 6वा नंबर आला आहे. माझ्या शाळेचे नाव वसुंधरा. माझा राज्यात सहावा नंबर आला आहे. माझे नाव लाडण्याची धनावडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कलंजे. माझा राज्यात 6वा नंबर आला. माझ्या आई बाबांमुळे आणि माझे शिक्षक Shinde sir, Shinde madam, Shelar madam आणि गोरे मॅडम होते. त्यांनी मला सहकार्य केलं म्हणून मी हसत खेळत शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यात 6वा नंबर काढला.
नमस्कार, माझे नाव आविष्कार अनिरुद्ध चव्हाण, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझ्या शाळेचे नाव वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी. माझा स्लेट रँक 11 आहे. मला भविष्यात या परीक्षेत राज्यात 11 व दुसऱ्या परीक्षेत पण पास व्हायचे आहे. धन्यवाद.
माझे नाव स्वरा गजानन शिंदे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबे. माझ्या मॅडमचे नाव गोरखे मॅडम. माझ्या पालकांनी व माझ्या मॅडमनी मला सहकार्य केले, त्यामुळे माझा राज्यात 10वा क्रमांक आला.
माझे नाव शिवांश मंगेश क्षीरसागर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणंद. माझा राज्यात 5वा क्रमांक आला आहे. त्यामुळे सौ विशाखा लेंबे मॅडम यांचे खूप खूप धन्यवाद.
माझे नाव पंशुल राहुल सरडे आहे. मी माझ्या शाळेचे नाव गुरुकुल पब्लिक स्कूल आहे. मी इयत्ता चौथीमधून IAS या परीक्षेत राज्यात 12वा आलेलो आहे. याबद्दल मी माझ्या शाळेचे व माझ्या सर्व शिक्षकांच्या खूप आभारी आहे.
माझे नाव शौर्य दीपक साळुंके आहे. माझ्या शाळेचे नाव नगरपालिका शाळा क्रमांक 10 आहे. माझे शिक्षक जगदाळे सर, घाटगे सर व माझ्या आईवडिलांनी मला मार्गदर्शन दिले. धन्यवाद.
माझे नाव संस्कृती गणेश शेळके. मी वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी, जिल्हा बीड या शाळेतून आलेली आहे. अभिरूप परीक्षेमुळे मला पुढे IAS होण्यासाठी मदत होईल.
नमस्कार, माझे नाव आराध्या राजकुमार पोकळे. मी वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी या शाळेत शिकते. मी माझ्या यशाचे श्रेय माझ्या आई वडील व माझ्या सर्व शिक्षकांना देते. या परीक्षेमुळे आपल्याला पुढे भविष्यात IAS होण्याचा खूप फायदा होऊ शकतो. यासाठी मी खूप मेहनत केलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आदित्य जय भराटे. मी वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी येथून आलेली आहे. ह्या परीक्षा देण्यासाठी मला माझ्या वर्ग शिक्षिका Kumkar madam, Pawase madam, Hingne sir, Dhakane sir, Kale sir व तांबारे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
माझे नाव वैष्णवी प्रदीप धुमाळ. मी वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी या शाळेत शिकते. मला माझ्या शिक्षकांनी खूप छान मार्गदर्शन केले. Hingne sir, Pawase madam, Kumkar madam व काळे सर यांनी मला खूप चांगले मार्गदर्शन केले. त्यामुळे मी आज ही परीक्षेत राज्यात 10वा क्रमांक मिळवू शकले. धन्यवाद.
माझे नाव श्लोक दत्तात्रय गणवट. मी वडूजमध्ये राहतो. माझ्या सरांचे आणि आईवडिलांचे मार्गदर्शन मिळाले म्हणून मी राज्यात दुसरा आलो.
माझे नाव श्रुती प्रसाद राखे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळेगाव नंबर 2 या शाळेत मी शिकते. मी राज्यात चौथी आली आहे. माझ्या या परीक्षेमुळे माझा आत्मविश्वास खूप वाढला आहे. माझ्या शिक्षकांचे नाव इघे मॅडम आहे. ते आमच्याकडून खूप मेहनत करून घेतात, म्हणून मी आज राज्यात येऊ शकले. झालं माझं बोलून.
माझे नाव स्वरा समीर सावंत. माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक केंद्र शाळा लासुर्णे. माझ्या या परीक्षेच्या मी राज्यात 15वी आली आहे. माझ्या या मार्गदर्शनासाठी माझ्या मॅडम सौ नंदा देशमुख मॅडम यांनी मला योगदान दिले.
नमस्कार, माझे नाव सेजल संतोष यादव. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणीकंद. माझ्या टीचर माझ्या जिल्ह्याचे नाव पुणे. माझ्या टीचरांनी मला शिकवल्यामुळे व मम्मी पप्पांनी शिकवल्यामुळे माझा राज्यात 5वा नंबर आला. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव अनया प्रमोद परसे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जंगमवाडी. माझे शिक्षक म्हणजेच माझे वडील प्रमोद परसे सर आहेत. माझा राज्यात 6वा क्रमांक आला.
नमस्कार, मी समीक्षा लोखंडे. मी इयत्ता चौथीत माझी इयत्ता चौथी. माझा राज्यात पहिला नंबर आला. माझा जो नंबर आला तो फक्त आमच्या मॅडममुळेच. आमच्या मॅडमने आम्हाला खूप शिकवले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रेषा संतोष शिंदे. मी अभिरूप परीक्षेला बसून 150 पैकी 144 मार्क मिळवले आहेत. माझा जो नंबर आला आहे तो फक्त आमच्या मॅडममुळेच आला आहे. मी राज्यात चौथी आले आहे. माझ्या मॅडमचे नाव सौ जयश्री लक्ष्मण इगे. माझ्या शाळेचे नाव कुमार जयसिंगराव ढमढेरे. धन्यवाद.
माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा कुसुंबी. माझा जो नंबर आला आहे तो फक्त माझ्या सरांमुळेच आला आहे.
या रवींद्र केवले. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा उंब्रज मुली आहे. माझ्या मॅडमांचे नाव पाटील मॅडम आहे. माझा राज्यात 5वा नंबर आहे. माझ्या मॅडमांनी मला मार्गदर्शन केलं आहे आणि मम्मीने घरात अभ्यास घेतला आहे.
माझे नाव स्वराज मोहन वायंगडे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. माझ्या मॅडमचे नाव संगीता माने मॅडम. अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षेमुळे मला खूप फायदा झाला आहे. माझ्या या यशामुळे मला मार्गदर्शन करणाऱ्या सौ माझ्या शिक्षका आणि आई बाबा यांना माझा मामा मामी यांचा मी आभारी आहे.
नमस्कार, माझे नाव सेजल संतोष यादव. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणीकंद. माझ्या जिल्ह्याचे नाव पुणे. माझ्या टीचरांचे नाव रफती नामदार. माझ्या टीचरांनी व मम्मी पप्पांनी शिकवल्यामुळे मी राज्यात 5वी आले. धन्यवाद.
पूनम सूर्यकांत गेजगे. माझ्या शाळेचे नाव आदर्श प्राथमिक शाळा रहिमतपूर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शिक्षकांचे नाव मगर सर. त्यांनी मला शिकवले, याच्यामुळंच मी राज्यामध्ये 14वी आली.
नमस्कार, माझे नाव यश राजेंद्र महादेवकर आहे. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोयाळी पुनर्वसन आहे. माझ्या मॅडममुळे मी राज्यात 15वा क्रमांक मिळवला. मला खूप आनंद होतो त्यामुळे.